लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा आज दुसरा टप्पा पार पडला आणि या लोकशाहीच्या सणाच्या दिवशी अनेकांच्या लग्नाचेही मुहूर्त होते आणि हाच दुग्ध शर्करा योग साधत अनेकांनी मुंडावळ्या बांधत लोकशाहीचंही भान जपलं. नांदेडच्या रुपाली भांगे आणि गजानन माने यांनी लग्नाच्या बोहल्यावर चढण्याआधी मतदान केंद्रावर पाऊल ठेवत मतदानाचा हक्क बजावला. तर हिंगणघाट इथल्या जगदीश वैद्य यांनीही लग्नाच्या अक्षता पडण्याआधी मतदानावर शिक्का मारला. तर हिंगणघाटच्या प्रफुल्ल राऊत यांनी देखील लग्नाची वरात निघालेली असताना मतदान केंद्रावर हजेरी लावत मतदानाचं कर्तव्य पार पाडलं. तर तिकडे बुलढाण्याच्या सत्यनारायण पऱ्हाड यांनी देखील अंगाला हळद लागण्याआधी मतदान करत बोटाला लोकशाहीचा अभिमान असलेली शाई लावली. त्याचप्रमाणे अमरावतीच्या निलेश मारमदे आणि सुधीर औंधकर या दोन नवरदेवांनी लग्नाच्या मुहूर्ताला मतदानाच्या कर्तव्याचं तोरण बांधलं. एकूणच आयुष्याच्या जोडीदाराशी लग्नाच्या आणाभाका घेतानाच अनेकांनी मतदानाचं कर्तव्य देखील पार पाडलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.